नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सभा होत आहे. आपले पाहुणे गडकरी यांचं भाषण एकच आहे. नितीन गडकरी यांचा आपल्या जिल्ह्यात स्वागत करतो. दोन दिवसांवर मतदान झाले आहे. मी इथे सांगायला आलो आहे, मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत. आपला देश कसा पुढे न्यायचा आहे, कोणतं काम कसे पूर्ण करायचे यात गडकरींचा हात असतो. विकासाला मतदान करायचं आहे. मंत्रभूमी, नंतर तंत्रभूमी, आता कृषीभूमी असे अनेक विकास सुरू आहेत. संविधानात कोणीही बदल करू शकत नाही. आपण काही गोष्टींचा विचार करायला पाहिजे. या निवडणुकीनंतर आपण पुन्हा बसून मार्ग काढू. मोदींनी आश्वासन दिलं. अडचणींचा बाऊ केला जात आहे. विकास हा सगळ्या जाती धर्मासाठी आहे. वंदे भारत ट्रेन फक्त हिंदूसाठी आहे का? मुस्लिम बसणार नाही का? विकास सगळ्यांसाठी असतो. किती रस्त्याचा वेगवेगळ्या प्रकारे विकासाची कामे सुरू आहेत. हा विकास प्रत्येकाच्या आयुष्यात नवीन आशा घेऊन येत असतो. अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तोली मुट्ठीभर जमीन. भुजबळांनी शेरोशायरी केली. कोणी नाराज नाही, सगळे राजी आहेत.
या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीनं निवडणुकीस उभे असलेले हेमंतराव गोडसे यांच्या प्रचार सभेसाठी आज भाजपचे ज्येष्ठ नेते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर सभा पार पाडत आहे. चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष बीजेपीचे हजर आहेत. आमचे सहकारी आमदार मंत्री सगळेच इथे हजर आहेत. सगळ्यांचे काही नावं घेत नाही कारण पाऊस येतोय जातोय, त्याच्यामुळे आपले जे पाहुणे म्हटले पाहिजे गडकरी साहेब यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. मी गडकरी साहेबांचं या जिल्ह्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. दोन दिवसावर निवडणूक आलेली आहे. मला इथे मुद्दाम सांगावं लागतंय की येऊन जाऊन त्या मीडियामध्ये भुजबळ नाराज, भुजबळ नाराज, कोणी भेटायला आलं का भुजबळ नाराज, त्यांची समजूत काढायला आले. अरे आता आज सुद्धा ते आमचे काय नाव त्यांचं, गिरीश महाजन, त्यांचा वाढदिवस आहे म्हणून मी त्यांना फोन केला. मग ते म्हणाले मी येतो तुम्हाला भेटायला. तर आले बिचारे भेटायला, त्यांचं मी स्वागत केलं. म्हणजे भुज भुजबळांची समजूत काढायला. अरे मी नाराज बिराज काही नाही, मी स्वतःच सांगितलं की मला निवडणुकीला उभं राहायचं नाही आणि त्याच्यामुळं महायुतीच्या वतीनं जे आहे हेमंत गोडसे हे उभे राहिलेले आहे.
मी इथे हेच सांगायला आलेलो आहे की महायुतीमध्ये आम्ही जे आहोत, मग भाजप आहे, शिंदे शिवसेना म्हणा किंवा अजित पवार एनसीपी म्हणा, आम्ही सगळे मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे हा प्रचार करतो आहोत. गडकरी साहेब सुद्धा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतायत. नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी त्यांच्या मीटिंग झाल्या. गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये महामार्गाचं फार मोठं जाळं त्यांनी निर्माण केलं. विकासाचा विजन, विकासाची दूरदृष्टी असलेले असे हे नेते आहेत. एकविसाव्या शतकातलं जग हे कसं असणार आहे आणि जगाबरोबर आपण आपला देश कशा रीतीनं पुढे न्यायचा आहे, त्यासाठी काय करायला पाहिजे याचा पूर्ण विचार करून पावलं टाकणारं हे नेतृत्व आहे. जे काही काम असेल, मग रस्त्याचं असेल, जे काही असेल, ते वेळेवर पूर्ण झालं पाहिजे हा त्यांचा आग्रह असतो. पायाभूत सुविधाच्या विकासामध्ये पीपीपी संकल्पनेचा पुढाकार त्यांनी घेतला. पहिल्यांदा मुंबई पुणे महामार्ग जो आहे, द्रुतगती मार्ग, तो त्यांनी बांधला. अनेक डोंगर होते, त्याच्यातून बोगदे काढून तो रस्ता सुरू झाला. त्याचं फार कौतुक झालं. एवढं कौतुक की या देशाचे प्रमुख उद्योगपती रतन टाटाजी यांनी त्यांचं कौतुक केलं की विकासाची दृष्टी असलेला आणि काम करणारा असा हा नेता आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये सुद्धा हा विकासाचा रथ आपल्याला पुढे न्यायचा आहे. पण त्यासाठी आपल्याला मतदान करून या विकासाला मतदान द्यायचं आहे. मोदी साहेबांचा हा जो प्रयत्न आहे देशाला पुढे न्यायचा, त्याला मतदान करायचं. गेल्या दहा वर्षामध्ये बरंच काम झालं. गडकरी साहेबांना तर मला सांगायचं आहे की ही मंत्रभूमी नंतर यंत्रभूमी, परंतु आता ही ही कृषीप्रधान भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगल्यात चांगले जे आहे कृषीवरती प्रयोग आमचे शेतकरी करतात.
मंत्रभूमी म्हणून सुद्धा विकास सुरू आहे. अयोध्यामध्ये राम मंदिर असलं तरी आमचं राम मंदिर आहे तिथे. मोदीजी सुद्धा इथे आले. ऐतिहासिक असा वारसा ज्या प्रभू रामचंद्राचा या जिल्ह्याला लाभलेला आहे. धार्मिक पर्यटनाचं देणगी पहिल्यापासून या जिल्ह्याला मिळालेली आहे. मग रमाई आवास योजना, शबरी आवास योजना प्रत्येक समाजासाठी, ओबीसी साठी सुद्धा बारा हजार कोटी रुपये त्यांनी मंजूर केले. तीन लाख घरं बांधायचे आहे, त्या कामाला सुरुवात झाली. आजपर्यंत आज मी ज्या खात्याचा मंत्री आहे, फुकट आपण जे आहे गरिबांना जे आहे ऐंशी टक्के लोकांना अन्नधान्य फुकट देतो आहे. कोरोना काळामध्ये जो सुरू आणखी आपण तांदूळ वगैरे देण्याची स्कीम जी आहे पंतप्रधानांनी सुरू केली, आपण तीच पुढे सुरू ठेवलेली आहे. स्वच्छ भारत मिशन, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अहो साधं जे आहे रेल्वेने सुद्धा किती सुधारली आहे आपल्याला, वंदे भारत, राजधानी वगैरे वगैरे. माझी आपल्याला विनंती आहे, हे सगळं जे आहे हे काम पुढे न्यायचं आहे आपल्याला. गडकरी साहेब, मोदी साहेब पंतप्रधान होणार, तुमचं सरकार येणार, आमची खात्री आहे. म्हणूनच आम्ही तुम्हाला हे सांगतो की आमच्या ह्या कुंभमेळ्यासाठी त्याच्यातून जो काही आर्थिक जी आहे शक्ती आमच्या जिल्ह्यामध्ये वाढणार आहे, विकास होणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला लक्ष द्यावं लागेल. रस्त्याचं काम जे आहे सुरू आहे, समृद्धी महामार्ग पाच तासामध्ये आता आम्ही नागपूरला जातो, अतिशय चांगलं काम आहे. मध्यंतरीचं काम सुरू आहे, पण आपण त्याचं सुद्धा जे आहे काम सुरू आहे. गडकरी साहेबांनी मागे सांगितलं की नाशिक पासून मुंबईपर्यंत जे आहे हे चार पदरी जे आहे ते वाढ करून जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचं आपण करणार आहे, त्याच्यावर सुद्धा जे आहे आराखडे बनलेले आहे. आपल्याला या निवडणुकीनंतर त्याला प्राधान्य द्यायचं आहे. माझी खात्री आहे आपण हे सगळं केलं पाहिजे. कामं खूप झाली जरी असली तरी तेवढी काही पुरी नाही. विकास हा विकास सगळ्यांसाठी असतो, सगळ्या जातींसाठी असतो, धर्मासाठी असतो. असं काही नाही हा रस्ता बांधला म्हणजे तिथून हिंदू जाणार, मुसलमान जाणार, असं असतं का? वंदे भारत ट्रेन फक्त हिंदू बसतील, मुस्लिम समाज बसणार नाही, असं होईल का?
फक्त मराठा जातील, ओबीसी जाणार नाही असं होईल का? दलित जाणार नाही असं होईल का? विकास सगळ्यांसाठी असतो. मग तो शेतीचा विकास असेल, रस्त्यांचा विकास असेल, वेगवेगळ्या प्रकारे जे काही विकासाची कामं सुरू असतील, हा विकास तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे आहे नवीन आशा घेऊन येत असतो. आणि म्हणून काम खूप जरी झाले असली तरी खूप बाकी आहे. अभी तो अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तो असली मंजिल पाना बाकी है. जगातील इतर मोठ्या देशांबरोबर आपल्याला जायचं आहे. अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तो तोली है मुट्ठी भर जमीन, अभी तो तोली है मुट्ठी भर जमीन, अभी तो तोलना आसमान बाकी है. आणि त्यासाठी जे आहे तुम्ही सगळ्यांनी जे आहे ते आमचे उमेदवार गोडसेच आहे, त्यांचं धनुष्यबाण, श्रीरामाचं धनुष्यबाण विसरायचं नाही. सगळे किंतु परंतु ज्या आहेत बाजूला सारा, कोणी नाराज नाही, कोणी काय नाही, सगळे राजी आहेत, काळजी करू नका. आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहेत, त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.